Hello everyone, welcome back to our YouTube channel. So आज मी आली आहे आजीच्याकडे गणपतीला. माझ्या आजोळी जो गणपती असतो मी तुम्हाला दाखवते. गौरी गणपती दोन्ही असतात आणि इथे सुपाची पद्धत असते. तर मी तुम्हाला दाखवते सुपाची पद्धत कशी असते. हे आहेत आमचे गणपती बाप्पा मोठे, खूप वर्षापासून सेम मूर्ती असते इकडे. मोठी, एवढीच मोठी मूर्ती घरात आम्ही ठेवतो. आणि या आहेत गौरी. काल गौरीचं आगमन झालेलं आहे आणि अशी आमची गौरी सजवलेली आहे. यावर्षी डेकोरेशन आहे ज्योतिर्लिंग. इथे सगळे ज्योतिर्लिंग, हे सगळं होममेड डेकोरेशन असतं, होममेड अँड हँडमेड. माझा कझिन आहे तो बनवतो. आणि हे सूप मी जसं सांगितलं की इथे सुपाची पद्धत आहे, तर हे असे सूप सगळे रेडी ठेवलेले आहेत. म्हणजे आज मी हेल्प केली फर्स्ट टाईम एवढ्या वर्षात. तर ह्या सुपात दोन प्रकारचे पानं असतात, एक भोपळ्याचं पान आणि एक कारंजा हे फळ असतं याचं पान. त्यानंतर थोडीशी मिक्स भाजी असते ही, गोडसाठी पेढा, सुपारी, पान आणि सुपारीचा विडा, एक फळ आणि नारळ, हे असं सूप असतं. आता टोटल इथे 6 सूप आहेत. 6 लोक येणार आहेत, त्यांची 6 सूप रेडी ठेवली आहेत. मग त्यांना येऊन फक्त पूजायचं आहे. आणि हे आहे गौरीचं, हे गौरीसाठी एक वेगळं असतं जे तामणात काढून ठेवलेलं आहे. त्याला पण सेम सगळं आहे, गाठी बांगडी आहे, एक फळ आहे, सेम सेम जे ह्या सुपात येते. आणि ह्याचं वैशिष्ट्य आहे की याला आपण हळद कुंकू लावून घेतो आणि असा दोरा बांधलेला असतो. तर तुम्ही बघू शकता हे असं मी तुम्हाला दाखवेन, हे ववसा जेव्हा करतात तेव्हा कसं करतात ते पण दाखवेन. ही माझ्या मम्मीच्या घरची पद्धत आहे, म्हणजे माझ्या आजोळी असं पद्धत आहे ही सुपाची. तर पुढे तुम्ही बघत राहा की कसं हा ववसा केला जातो. Keep watching. तर हे असं ववसा असतं जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं, असं पूजलं जातं. आणि सुपात आपण हे वड्यांचं नैवेद्य दाखवतो. इथे अशी ओटी भरलेली जाते आधी आणि नंतर मग आपण ववसं करतो.
मी वेण्या सारख्या कर मागे त्या बघ कुठे पडणार असं वाटतंय.
Thank you for watching.